काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. समर्थांचे लेखनकार्य संपत आले होते. कल्याणास समर्थांचे जे काही सानिध्य लाभत होते ते केवळ लेखनसेवेमुळेच. पण लेखनकार्य संपल्यावर समर्थांनी कल्याणास गडावरून कुठेतरी स्वतंत्र पाठवावे असे ठरवले. एकतर समर्थांचा अंतकाळ समीप आला होता. समर्थांनी देह ठेवल्याची कल्पना कल्याणास सहन होणार नाही म्हणून त्यास दृष्टीआड करावा हा प्रधान हेतू होताच. शिवाय समर्थांनी विचार केला की कल्याणाने आता स्वतंत्र राहून एखादा नवीन मठ स्थापावा व नूतन प्रांती संप्रदायाचे कार्य स्वतःच्या जबाबदारीवर वाढवावे. तसे त्याचे व्यक्तिमत्व संपन्न व पूर्ण विकसित झाले होते. पण झाडाखाली झाड वाढत नाही या नियमानुसार जोपर्यंत ते समर्थांपासून दूर जाऊन स्वतंत्र कार्य उभे करीत नाहीत तोवर त्यांच्या गुणांची वाढही होणार नाही व त्याची समाजास कल्पनाही येणार नाही. अशा प्रकारे संकल्प केला. पण कल्याणास हे सारे समजावून सांगणे दिव्य होते. समर्थांचा विरह ही कल्पना कल्याणास सहन होईल की नाही याची चाचपणी घेत त्याच्या मनाची हळूहळू तयारी करीत अखेर समर्थांनी कल्याणास मोगलाईत जाऊन संप्रदाय विस्तार करावा अशी आज्ञा केली. समर्थ म्हणाले, कल्याणा, झाडाखाली झाड नव्हे, सलगीमध्ये काही नव्हे, इरेचे दुरी जाती, नाना विद्या शिकती, विद्येने मोठे होती. आपण मोगलाईत संप्रदाय वाढवावा. रामदासांचे दर्शन तेथील मंडळींना घडवावे. भव्य रूप, सुंदर दीक्षा, उदास वृत्ती, रामनामाचे स्मरण, शुद्ध भक्ती, परदारा विरक्ती, परद्रव्ये निस्पृहता, कल्पनेची निवृत्ती, समाजसेवेची प्रवृत्ती, मनाची परिपूर्ण शांती, मने निवळतील ऐसी वाणी, वाणी तैसी करणी, प्रयत्नद्वारे कार्यभारणी ही सारी संप्रदायाची लक्षणे तेथे पेरावीत, वाढवावीत व पसरवावीत.
समर्थांचा वियोग आणि तोही समर्थ आज्ञेनेच. रामाचा निरोप घेताना भरतास किती वेदना झाल्या असतील याची कल्याणास कल्पना आली. त्याने वारंवार समर्थचरणी वंदन करून अखेर समर्थांचा निरोप घेतला. मजल दरमजल करीत कल्याण सोलापूर प्रांती प्रवर्तले. या सर्व भागात मोगलांचा अंमल होता. परांड्याजवळ डोंबांची वस्ती होती. डोमगाव या नावानेच ते गाव ओळखले जात होते. समर्थांची भजनाची व्याख्या कल्याणास आठवली. त्याने तेथेच वास्तव्य करायचे ठरवले. कल्याणस्वामी सीना नदीच्या तटावर आले. सीना नदी पाहताच त्यांचे प्रवासाचे सारे श्रम नाहीसे झाले. त्यांना उल्हासित व प्रसन्न वाटू लागले. म्हणून त्यांनी त्या नदीचे नाव श्रमहरिणी असे ठेवले. त्या नदीकाठी बसून कल्याणांनी त्या नदीचे स्तवन केले. रघुवीर देहश्रम हरुनी प्रवाह तू घेसी, भवश्रमहारक म्हणूनी नामा ते धरिसी. दर्शनमात्रे हरिसी असंख्य अघनाशी, आदिशक्ती परमेश्वरी कैवल्यादेशी. जय देव जय देव जय जी श्रमहारिणी, दर्शन स्नाने पाने दुस्तर भवतरणी, जय देव जय देव. या स्तवनाने आरतीचे रूप धारण केले. ग्रामस्थांना नदीची आरती लाभली. ते पण नदीबद्दल कृतज्ञता व्यक्त करू लागले. कल्याणांनी नदीची पूजा व उत्सव यांची परंपरा सुरू केली. नदीतटी मठ बांधला. प्रवासात त्यांना 18 किशोरवयीन मुले मिळाली. अनंत गोसावी, अप्पाजी गोसावी, अण्णाजी भालकीकर, अनंत भट, अंताजी निनामकर, अंबाजी माजगावकर, अप्पाजी चितळे, आणू, अक्का, काळूबाई, केशव, कबीर, कृष्णाजी तामसेकर, गोविंद पन्हाळेकर, नरहरी, दिगंबर, जयराम, भीमाजी, बहिरव या सर्व शिष्यांना त्यांनी मठात ठेवून घेतले व संप्रदाय प्रसारास प्रारंभ केला. परांड्यात मठ उभा केला. परांडा व डोमगाव या दोन्ही ठिकाणी ते निवास करीत. तो परिसर त्यांच्या वास्तव्याने पुनीत झाला. त्यांनी समर्थांप्रमाणेच भिक्षा मागावी, खेडोपाडी मारुती मंदिर स्थापावे, तरुण मुलांसाठी संस्कार केंद्रे चालवावी, त्यांना सूर्यनमस्कारादी व्यायाम शिकवून बलसंपन्न करावे, कीर्तनाचा अभ्यास शिकवावा. पुढे पुढे कल्याणांनी समर्थांप्रमाणेच शिष्यांना तयार करून नवीन मठ स्थापन करण्याचे आदेश दिले व त्या त्या मठपतींना अनुग्रहाचे अधिकार दिले. त्यामुळे कर्नाटक व मराठवाडा येथे कल्याणांचे महंत फार जोमाने प्रचार करून मठांचे जाळे पसरवू लागले. अण्णाजी भालकीकर निलंगा येथे गेले. तेथे त्यांनी मठ स्थापून कार्य सुरू केले. केशवस्वामीस त्यांनी उमरजला पाठवले. उमरजच्या समर्थांच्याच मारुती मंदिरात राहून तो मठ कार्यरत ठेवण्याचे पुण्य केशवस्वामींनी संपादिले.
जगज्जीवन यांना तडवळे येथे पाठवले. त्यांनी तेथे राममंदिर बांधून कार्यास प्रारंभ केला. असो. साधक हो, परमपूज्य कल्याणस्वामींचे हस्तलिखित ग्रंथ व त्यांनी शिष्यांकरवी लिहून घेतलेली ग्रंथसंपदा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.